दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे महाराष्ट्र शासन गुटखा विक्रीवर मोक्कासारख्या कायद्याची तरतूद करत असताना दुसरीकडे मात्र रेल्वेत सर्रासपणे गुटखा विक्री होत असल्याचं दिसून येत आहे. मनमाड Nashik साकेत एक्सप्रेसमधील हे दृश्य आपण बघत आहोत. एका बाजूला महाराष्ट्र शासन गुटख्यासारख्या विक्रीवरती प्रतिबंध लावत गुटखा विक्री करणाऱ्यांवर मोक्कासारख्या मोठ्या कायद्याची तरतूद करून गुटखा विक्री करणाऱ्यांवर मागील हिवाळी अधिवेशनात ठराव पास करत अन्न व औषध प्रशासनाने कारवाई करण्याचे आदेश दिले असता दुसऱ्या बाजूने रेल्वे सर्रासपणे गुटखा विक्री करत असून ही गुटखा विक्री कोणाच्या आशीर्वादाने आणि कशी होते यावर रेल्वे प्रशासन ठोस पावले का उचलत नाही, तसेच या गुटखा विक्रीला रेल्वे प्रशासन जबाबदार की police प्रशासन असा प्रश्न प्रवाशांमधून निर्माण होत असून प्रवासादरम्यान काही प्रवाशांना या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तर काही प्रवाशांनी यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं असून रेल्वे प्रशासन या मजुरी करणाऱ्या गुटखा विक्रीवर प्रतिबंध लावणार का व गुटखा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीररित्या कारवाई करणार का हे तर येणारा काळच ठरवेल. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.